बरं, मी इकडे जिल्हा अधिकारी वाटतो. हा मोर्चा आलाय ना तुम्ही? बरं, मग इकडून लय मोठा मोर्चा आला. एकदम हा अरे हा अरे कसं पब्लिक आहे काहीतरी लाखो. अजून एक येऊ राहिला मग लाखो नाही येऊ राहिले. जिल्हाधिकारी काय तिथंच बसेल ना जती गाडी.
पाच नाही पाहिजे शूटिंग आता.
तिकडे जायचं होतं.
अरे केवढा आहे अजून?
पब्लिक लई यायलाच पाहिजे ना, सारी कामं होते तशी कामं नाही होत. लोकांना.
पूर्ण कार.
तर मित्रांनो, हा नाशिक इथला व्हिडिओ होता. तर महामोर्चा असा मित्रांनो काढण्यात आलेला होता. आपले आदिवासी बांधव एकत्र आले, लाखो पब्लिकेने सामील झाले होते. पेसा भरती झालीच पाहिजे म्हणून असे आपल्याला मोठे मोठे मोर्चे काढावे लागत आहे. सरकार अजून काय करते काय माहीत नाही. तर पेसा भरती लवकरात लवकर झाली पाहिजे म्हणून हा महामोर्चा काढण्यात आलेला होता. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवर पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो, एखाद्या नवीन पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, tata.